काय काय तयारी करायची हे बायकांचं सुरू होतं. चला ग, भरभर भर भरभर भर, आपसामध्ये बोलू नका, हिचं तिला तिचं हिला अजिबात करू नका, नाही तर एकदा बाईचा तोंडाचा पट्टा सुरू झाला की बाई थांबतच नाही. अशा बायकांचं मला आश्चर्य वाटतं ना, एकदा बाई बोलायला लागली की तोंडामध्ये ती भिजत नाही. अशा बायकांना मला म्हणावंसं वाटतं, अगं थोडंसं थांब जरा, श्वास घे जरा, दम का. पण नाही, एकदा बाई बोलायला लागली की थांबतच नाही. अशा बायकांना मला तोंडाचा पट्टा फडीने फडावा ना हाणावासं वाटतं. एकदा बाई बोलायला लागली की थांबतच नाही. मीच बोलायले का ग? कुमे ए कुमे, सुशे ए सुशे, या थोडे गप्पा मारू. अगं ते पाहुणे यायचे कळल्यापासून माझ्या हातापायातले त्राणच गेले. कुठली वस्तू घेतली की गळगळूस पडाली. आता मोरीमध्ये गेले, तांब्या घेतला, बचकन खाली पडला, नुसतं छातीमध्ये धड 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 धड. अगं तुझ्या तरी छातीमध्ये धडधड व्हायला, तर माझ्या तर छातीमध्ये नुसतं चमचम चमचम. सुशे, तू एक काम कर, आपल्या समध्या पट्टांना एकत्र कर आणि खंगाळून काढ मेल्यांना, फारच घाण राहतात ग. आज मोटार लावा, पाईप लावा, गाड्या धुते तसे लेकरं धुवा. आज पोट्टे कलई केल्यासारखे दिसले पाहिजे, नाही तर मला लय राग येतो पोट्ट्यांचा. कुणी पाहुणा आला की त्यांच्यासमोर नाकाला पापड्या घेऊन जातात. आईच्या कंबरड्याला लटकतात आणि आईकडे बघून आई भूक आई भूक असं करतात. म्हणजे पाहुण्यांना वाटवलं लेकरं दुष्काळातले, म्हणून त्यांना खाऊ घाला, त्यांच्या खिशात रुमाल द्या, दस्त्या. माणसा, तुम्ही स्वयंपाकघराची तयारी करा, आम्ही बैठक व्यवस्थित करून घेतो, बैठकीची तुम्ही तयारी करा. ऐका ना वंसा, पाहिलं का? ऐकून ना ऐकल्या म्हणे तर तर करत गेली. गेली का ग आहे? गेली गेली.
अजिबात काम करत नाही, शप्पथ करतच नाही. नुसतं या खोलीतून त्या खोलीत, त्या खोलीतून त्या खोलीत गुरगुर हिंडत हिंडा किती की कामाचे डोंगर उचलायला लागली. तुम्ही फार हसायलात. हिची माणसं सुद्धा अजिबात काम करत नाही. समदुःखीत बाई आपण, बोलता कुणाला आणि सांगता कुणाला. वय ग, वंसांना बोललो की फार कटाळे हिच्यामुळं, फार कटाळे. रोज परमेश्वराकडे प्रार्थना करते, उचल रे बाबा उचल. ते बाई कराजा करून कुठे गेलाय कोणास ठाऊक. आता परवाचीच गोष्ट सांगते. मी ना आमचे हे, मी ना आमचे हे, आ? अगं हे
एकदम भारी.
जन्मोजन्मी एकातच कटाळा आलाय. ज्या हसल्या त्यांना सुद्धा. तर मी ना आमचे हे वट्यावर घटकाभर गप्पा मारत बसत होतो. ते मी आमच्या यांना म्हटले, का हो, तुम्ही तुमच्या बहिणीला समजून का नाही सांगत? एखादं खरकट भांड पडलं असलं हिसून ठेवा, काडी पडली असली उचलून ठेवा. आपला हक्काचा माणूस म्हणून मी आमच्या यांना सांगितलं. आपला हक्काचा माणूस कोण आहे का? आपले हे. त्या हक्काचा माणूस माझ्यावरच ओरडलं, म्हणे चोप बोलू नको, चोप बोलू नको, चोप बोलू नको. इतका बोलले, इतका बोलले बाई, फार बोलले. आपलं नशीबच फुटकं, जिथं हात घालायला जाऊ तिथं भेगा पडायल्यात. ज्या हसल्या त्यांना सुद्धा. आली आली काय घाबरते एक काय, फक्त ती आली की सांग. आणि इतकं कसं आहे माहिती का, काही चांगलं झालं मोठेपणाचा दगड घ्यायचा, कुठलीही घटना घडू द्या मोठेपणाचा दगड घ्यायचा. काही झालं माझ्यामुळं झालं, माझ्यामुळं झालं. महाराष्ट्राला दोन दोन उपमुख्यमंत्री मिळाले, माझ्यामुळं मिळाले. शेतात हरभरा टररून गेला ना, माझ्यामुळं शेतात हरभरा टररून वर. प्रमोद भाऊजी पहिल्या नंबरात पास झाले, प्रमोद भाऊजी माझ्यामुळं पहिल्या नंबरात पास. हिच्यामुळं हिला एसटीच्या पाट्या वाचता येत नाही, पू असं उलट वाचती. पण काही चांगलं झालं माझ्यामुळंच झालं. अहो एवढंच काय, सुलू वंसांना लेकरू झालं. असं राग येतो ना मला वंसांचा, असं वाटतं की मौर आली की संदेशी आ आली. अगं बाई वंसा, ही बायकांची तयारी. अखेर वडात लंडनला जायला निघालं. बैलगाडीत बसलं, रेल्वेत बसलं, एसटीत बसलं आणि असं करत करत विमान मुंबई विमानतळावर येऊन पोहोचलं. त्या सिक्युरिटी चेकूनमधून जात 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 अखेर अख्खं वराड त्या विमानाजवळ येऊन पोहोचलं. त्या विमानाला बघितल्याबरोबर बाप, एवढेच काय बंबाची बंबल आणि अख्खं निघत आहे, तुकडे तुकड्यात नाही जात नका मला भोंडा यायल्यात. आग चल, एक इपलीच पोटावरच्या पायरीवर चढलं आणि वरच्या पायरीवर चढून, आत्या शांत माशा, आपण या बुंगमध्ये बस, या बुंग वरती गेला आणि पटकन खाली पडलं तर. याच्यासाठी नवस केलता याच्या आईनं. अभद्र मेला, मला या काट्याला कुठे न्यायचं म्हटलं ना छातीमध्ये दस्त होतं. मागच्या वेळेस आलाय हा आधी कुंकाच्या कार्यक्रमाला, तिथं समजा बायकाच्या मांडीवर बसू बसू म्हणायला, तात्तू तुमच्या टपाला वासू कुंकू पुसू. निव्वळ मेलं बापावर गेलं. पटापटा सगळ्यांनी आपापल्या जागा घेतल्या. विमानाच्या आत सिग्नल झाले, बाहेर सिग्नल झाले आणि सिग्नल झाल्याबरोबर त्या प्रचंड भूमी झेप घेतली लंडनच्या दिशेनं.